नमस्कार मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये E W S प्रमाणपत्र काढण्यासाठी कोणकोणते कागदपत्र आवश्यक आहेत ते आप आज आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. सर्वात प्रथम अर्जदार जी व्यक्ती असते ते मुलाचे वडील असतात किंवा आई असते. त्या वडिलाचे आधार कार्ड, रेशन कार्ड, टी सीचा दाखला आपल्याला आवश्यक आहे. त्यानंतर सर्वात आधी E W S काढण्यासाठी तुम्ही तहसील कार्यालयातून तीन वर्षाचे उत्पन्नाचे प्रमाणपत्र काढणं आवश्यक आहे. त्यानंतर आपल्या मुलाचं आधार कार्ड, मुलाचं टी सी झेरॉक्स आवश्यक आहे. यानंतर E W S काढण्यासाठी तुम्हाला घरामधील जो जुना वास्तव्याचा पुरावा आपण त्याला म्हणतो असा एकोणीसशे सदुसष्टच्या आधीचा जो काही निर्गम उतारा असतो तो आवश्यक आहे. एकोणीसशे सदुसष्टच्या आधीचा कोणता एखादी व्यक्ती ज्याचा जन्मतारीख ही एकोणीसशे सदुसष्टच्या आधीची आहे अशा व्यक्तीचा निर्गम उतारा ई डब्ल्यू एससाठी ग्राह्य धरला जातो. किंवा जर तुमच्याकडे जमीन असेल तर जमिनीचा खासरा उतारा सुद्धा या ठिकाणी ग्राह्य धरला जातो. ज्या व्यक्तीचं नाव खासरा उतारावरती निघालेलं आहे त्या व्यक्तीसोबत वंशावळीची ॲफिडेविट तयार करून नातेसंबंध जुळवून हा अर्ज तुम्ही तहसील कार्यालयामध्ये किंवा सेतू कार्यालयामध्ये दाखल करू शकता. तर अशी होती ई डब्ल्यू एसची संपूर्ण माहिती. अजून आपल्या विविध प्रमाणपत्राची माहिती आपल्या या चॅनेलवरती आपण देत असतो. शासनाच्या विविध योजना आहेत त्याची पण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून देत असतो. जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करून ठेवा आणि जर तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून E W S प्रमाणपत्राविषयी संपूर्ण माहिती आणि संपूर्ण डाऊट क्लिअर झाले असतील तर लाईक बटन नक्की दाबा. धन्यवाद.